आपण ही सुरमई घेतलेली आहे, तर हे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर ह्याच भांड्यामध्ये मी आपण हा मासा काढून घेऊया. याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीनं करते ती पद्धत मी तुम्हाला सांगते. आता हे झाकून ठेवूया. मसाला आपण भाजून घेऊया. तर कढई तापलेली आहे, त्यामध्ये आता आपण धने भाजून घ्यायचे. धने भाजलेले आहेत, काढून घेऊया. तर यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहेत. लवंग आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे, त्रिफळा घेतलेला आहे, दगडफूल आहे. तर आधी हे टाकून घेऊया. त्रिफळा नंतर घालूया कारण ते जळून जाईल. एकदम पातळ पापुद्रा असतो तो. त्रिफळा घातला माशाला की छान वास आणि चव पण छान लागते, म्हणून त्रिफळा हे जरूर घालावं माशाला. आपण ग्रेव्हीची भाजी करणार आहोत. कोरडेच मी भाजून घेते, तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे त्यामध्ये. काढून घेऊया. हे दगडफूल ते पण आपण गरम करून घेऊया. त्याला एक छान वास असतो दगडफुलाला. थोडंसंच गरम करायचं आहे. कढई तापलेली आहे चांगली. वासच सुंदर येतो त्याचा भाजल्यावर. आता खोबरं भाजून घेऊया. थोड्याशा तेलावर मग कांदा भाजायचा आहे आपल्याला. साधारण तांबूस झालं की आपण काढून घ्यायचं आहे. तर आता हे तांबूस झालेलं आहे, तर हे काढून घेऊया. तर यामध्ये घालायचं आहे थोडंसं तेल. आता कांदा भाजून घेऊया. कांदा आपला भाजून झालेला आहे, आता काढून घेऊया कांदा. आता मसाला आपला गार होतोय तोपर्यंत आपण मासा फोडणी घालूया. पातेलं मी तापत ठेवलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे तेल आपल्याला. यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. त्याला छान वाफ द्यायची आहे. आता कपड्यांना असं धरून ना त्याला असंच हलवून घ्यायचं, चमच्यानं वगैरे हलवायचं नाही आहे, कपड्यांनाच हलवायचं आहे. मग पीस तुटून जातात. थोडंसं झाकण घालणार आहे मी त्यावर.
एखादा मिनिटानं आपण परत तसं कपड्यानं धरून हलवून घ्यायचं. आता मसाला बारीक करून घ्यायचा आपल्याला. हे लसूण, आलं, कोथिंबीर आणि थोडेसे मिरे घालून आपण हे बारीक करून घेतलेलं होतं, तर हे काढून घेते. आणि आता आपण भाजलेला मसाला आहे तो सगळा बारीक करायचा आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत आणि तीळ मी आधी भाजून ठेवलेले होते तर ते घालून घ्यायचे आपल्याला. हा काढून घेते मसाला. हा कोरडा मसाला आहे सगळा, अख्खा मसाला. तीळ घालून घेऊया. एक चमचा तीळ आहे, भाजलेलेच आहेत. हे आधी फिरून घेणार आहे. खोबरं पण घालून घेते त्यातच. एक एकसारखं हे सगळं फिरून घेणार आहे. नंतर मग कांदा घालणार आहे. आणि मग तीळ कुठेतरी राहून जातात आणि खोबऱ्याचे तुकडे पण पाणी घातल्यावर वाटलं की कुठेतरी राहून जातात थोडेफार. आधी कोरडंच वाटून घ्यायचं आहे. हे फिरून घेते. छान बारीक झालेलं आहे. तर यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. आता हे पण आपण पाणी घालून आधी कोरडंच फिरून घ्यायचं आहे, नंतर पाणी घालून याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे फिरून घेऊया असंच. तर मासा एकदा हलवून घेऊया. मासा आपला शिजलेला आहे, गॅस बंद करते. आता आपण त्याची ग्रेव्ही करायला मसाला भाजून घेऊया. आता आपण मसाला भाजून घेऊया. जे माशाला आपण ग्रेव्ही करणार आहे ती करून घेऊया. कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे भांड्यामध्ये आपल्याला व्यवस्थित विसळून नंतर आपण परतल्यावर हे पाणी वापरणार आहे. मसाला आपण आता चांगला परतून घेऊया. एखादा मिनटं चांगला आपण तो भाजून घेऊया. मसाला भाजलेला आहे. यात आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिऱ्याची जी पेस्ट आपण केलेली होती सुरुवातीला ती घालून घ्यायची. एक दोन चमचे मी घातलेली आहे, तर ती पण मिक्स करून घेऊया. इकडं पाणी मी गरम करायला ठेवले. त्यात मसाले घालून घेऊया. त्यामध्ये हळद घालून घ्यायची, पाव चमचा हळद, कोल्हापुरी मसाला, थोडा प्लेन मसाला मिक्स करून घेऊया.
थोडं गरम पाणी घालायचं आहे. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढं घालून घ्यायचं आहे पाणी, कारण एखाद्या मिनटं मासा पण आपल्या त्यामध्ये आपण शिजून घेणार आहोत. सगळे मसाले आपले माशाला लागले पाहिजे, त्या अंदाजानेच पाणी घालायचं आहे. मीठ घालून घेते. मीठ मी थोडंच घालणार आहे कारण माशाला लावलेलं आहे आणि कांदा लसूण चटणीला सुद्धा मीठ आहे, त्यामुळे जास्त नाही घालणार आहे. झाकण ठेवूया, एक उकळी घेऊया त्याला. छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला फिश घालून घ्यायचं आहे. मग अशी आपण जी वाफ दिलेली आहे ते पण आपण एखाद्या मिनटं शिजवून घेणार आहोत. यामध्ये असं वाफ दिलेली आहे, शिजलेलंच आहे, पण मसाले सगळे आपले त्यात मुरले पाहिजे. एखादा मिनटं आपण शिजवून घेऊया. माशाची भाजी झालेली आहे. एकीकडे मी करते भाकरी. आता गॅस बंद करते आणि प्लेट लावून घेते. Fish Curry आपण काढून घेऊया. आता कढई खाली घेते. फिश रस्सा आपली रेसिपी तयार झालेली आहे. कांदा लिंबू पण सोबत ठेवलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.